नमस्कार. मी आता 4-5 दिवसाच्या अगोदर मुंबईला गेलो, तिथं पवार साहेबाची भेट घेतली आणि एक पोस्ट टाकली का मी बारामतीचं कृषी विज्ञान केंद्र पाहिलं आणि तिथं जे शेतकऱ्यासाठी संशोधन होते त्याबाबतची माहिती पवार साहेबांना दिली आणि असं कृषी विज्ञान केंद्र जे शेतकऱ्यासाठी उपयोगी आहे, ते तिच्याकडे पाय, ठीक आहे, उपयोगी आहे, असं कृषी विज्ञान केंद्र विदर्भासाठी तयार करता येईल का याबाबत चर्चा केली. त्याच्यानंतर चायनामध्ये जे चायनानं क्लस्टर डेव्हलपमेंट केलं आहे, म्हणजे तुम्ही तिथे एका गावात जाल तर त्या एका एका गावामध्ये एका गावात चार्जर तयार होईल मोबाईलचे, तर चार्जरच तयार होते. एका गावात फवाऱ्याचे पंप, आता आपण फवाऱ्यात शेतात असा हातानं पंप मारतो, 2000चा भेटे आणि 1700-1600 रुपयात चायनाचा बॅटरीवरचा पंप भेटे. ठीक आहे, हे हाताचं हँडपंप मारण्याचं कामच बंद करून टाकलं त्यानं. मग असे स्टार्टअप भारतात का बरं तयार नाही होऊ शकत? ठीक आहे, भारतात असं स्किल डेव्हलपमेंट का नाही होऊ शकत? त्यांनी कसं आपलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं, स्किल डेव्हलप विद्यार्थ्यांना कसं केलं? एका एका गावात एखादा शेतीचा प्रोडक्ट आहे, समजा हळद पिकते एखाद्या गावात, तर त्या हळदीचे जेवढेही प्रोडक्ट होते तेवढेही त्या गावातच तयार होते. असं क्लस्टर डेव्हलपमेंट त्यांनी केलं, पण ते कशा पद्धतीनं केलं, त्यांनी काय मॉडेल वापरले, ठीक आहे, ते मॉड्यूल जे त्यानं वापरले त्याचा अभ्यास करासाठी कसं जाता येईल का याच्याबाबत मी पवार साहेबांशी बोललो. ठीक आहे, तर ते म्हणाले तिथल्या काही संघटने संस्थेसोबत जे हे तुम्हाला क्लस्टर दाखवू शकते याच्यासोबत ठीक आहे, तुमचे काही संबंध आहे का किंवा कुठं जायचं याचे काही कोऑर्डिनेशन करता येईल का, तर याबाबतची माहिती जमा करून आणा असं त्यांनी सांगितलं. तर आता मला काय म्हणायचं आहे, असे मी जे काही टाकलं तर हे विदर्भातल्या शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे. तुम्ही कोणत्याही पक्षात राहा, पण अशी भिकारचोट मानसिकता नका ठेवू. मी शेतकरी, गोरगरिबाचं भलं झालं पाहिजे. माझा बाप शेतकरी आहे, ह्या वावरात सोयाबीन पेरलाय, तणकटानं बोकांडून गेलं वावर. ठीक आहे, वाटते का शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे. ठीक आहे, जसं विदर्भात सोयाबीन पिकते, कापूस पिकते, तर कापसावरचे प्रक्रिया उद्योग कसे तयार करता येईल, सोयाबीनपासून सोयाबीनचं दूध बनते, सोयाबीनचं पनीर बनते, सोयाबीनचं दही बनते, हे सोयाबीनचे प्रक्रिया उद्योग टाकून हे बाहेर एक्सपोर्ट करता येईल का शेतकऱ्यासाठी? अजून ठीक आहे, त्याले विदर्भातल्या शेतकऱ्याला फळपिकाले डायव्हर्ट करून कोणते फळपिकं इथं होऊ शकते, वातावरणाला सुटेबल आहे, याच्याबाबतचे रिसर्च कृषी विज्ञान केंद्रात केल्या जाते. असं कृषी विज्ञान केंद्र बारामतीसारखं, ठीक आहे, तिथं तर 4 पिढ्या लागल्या, हे एका पिढीत नाही निर्माण होईल, पण असं काही तयार करता येते का? त्याला किती जमीन लागते, का लागते, ती जमीन शासनाची आहे का? ठीक आहे, आता लोक पवार साहेबांना नाव बोटं ठेवते, तुम्ही ठेवा ना, काही विषय नाही, पण मी जे चर्चा केली, ठीक आहे, ती चर्चा ही चांगल्यासाठी केली, विदर्भाच्या भल्यासाठी केली. त्याच्यात लोक ठीक आहे, विरोध करायचा म्हणून कोण्याही गोष्टीला विरोध करायचा, ठीक आहे, शेतकऱ्याचं भलंच नाही झालं पाहिजे का, शेतकरी सुधारलाच नाही पाहिजे का, असं तुम्हाला वाटते का? अभि तो रात्रंदिवस इथं झटून राहिला, ठीक आहे, कंटिन्यू 4 दिवस पाणी होतं, हे तणकट बुकांडून गेलं, फवारा मारायला वेळ नाही भेटला, ठीक आहे. हे आता फवारा मारला, ह्या झाडाखालचं तणकट तसंच राहते, आता याले डवरून निंदा लागन म्हणजे डबल खर्च झाला, ठीक आहे, आणि हे कोणी पाहत नाही. मग आता हे जे शेतकरी आहे तर शेतकऱ्याले मोठं केलं पाहिजे. बेरोजगार पोट्टे लंगलंग हिंडून राहिले, त्याले सरकारी नोकऱ्या लागून नाही राहिल्या आणि प्रत्येकाला सरकारी नोकरी लागणं शक्य नाही, म्हणून त्याला रोजगार कसा उपलब्ध करून द्यायचा, शेतीवर प्रक्रिया उद्योग कसे तयार करायचे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेले तर पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यानं पैसे कमी खाल्ले आणि आपल्या भागाचं डेव्हलपमेंट केलं. आपल्या इकडल्या नेत्यानं शाळा कॉलेज उघडून ठेवले, बमाड पैसा गब्बा केला आणि काही केलं नाही आणि नाव बोटं दुसऱ्याला ठेवते. म्हणून आपल्या इकडं असं काही करता येईल का, का आपल्या इथं अशी डेव्हलपमेंट करता येईल का, का जे ठीक आहे शेती क्षेत्रासाठी ठीक आहे उल्लेखनीय राहील. कारण सगळे लोक भाषणं देऊन चालले जाते, पण शेतकऱ्यांच्या मालावर प्रक्रिया करून त्याच्या मालाले मार्केटमध्ये जरी भाव पडले तरी तो भाव मिळाला पाहिजे, अशी व्यवस्था कशी करून देता येईल, ठीक आहे. याच्यासाठी मी ठीक आहे नाशिकले मोहाडी नावाच्या गावात सह्याद्री फार्म पाहिलं, जे विलास ठीक आहे विलासदादा शिंदे यांनी तयार केलं, जे शेतकऱ्यांच्या मालाचे भाव मार्केटमध्ये जरी पडले तर त्याला योग्य मालाला भाव कसा मिळवून देता येईल, ठीक आहे, आणि पडलेल्या मार्केटमध्ये त्यांना जास्तीच्या भावानं तो माल खरेदी करून त्याला भाव प्राप्त करून देते, अशी व्यवस्था सह्याद्री फार्मनं निर्माण केली. असं सह्याद्री फार्म, असे प्रक्रिया उद्योग विदर्भात तयार करता येईल का, त्याच्यासाठी ते कसं करायचं, चायनानं क्लस्टर डेव्हलप कसं केलं ते कसं करायचं, तिथून जाऊन आपल्याला काही शिकता येईल का. हे जे बाकीचे नेते बाहेर देशात फिरायला जाते हे फक्त मोजमजा करायला जाते, फार थोडे नेते तिथून काही गेल्यावर आणते, बाकीचे नेते तिथं मोजमजा ऐश करायला जाते आणि आपली ठीक आहे टूर मारून येते. पण ठीक आहे मला असं वाटते का तिथं गेल्याच्या नंतर काहीतरी जेन्युअन गोष्टी तिथून आणल्या पाहिजे, काही शिकून आपण आलो पाहिजे आणि ते इथं आपण इम्प्लिमेंट केलं पाहिजे. म्हणून माझी पाया पडून विनंती आहे का तुम्ही असा जेव्हा मी एखादा कॉन्सेप्ट टाकतो तर तुम्ही कोणत्या याच्यावर काही ठीक आहे कमेंट्स करता, कमीत कमी कमेंट्स करायच्या वेळेस विचार करा, ते पोस्ट वाचा आणि ते पोस्ट वाचल्याच्या नंतर त्याच्यावर विचार करा का जर असं विदर्भात झालं तर काय होईल, शेतकऱ्याची परिस्थिती सुधरण का नाही सुधरण हे तुम्हीच सांगा. मग त्याच्यासाठी ठीक आहे जर मी पवार साहेबाला भेटत असन, ठीक आहे कृषी मंत्र्याला भेटत असन, सत्तेतल्या आणि विरोधी पार्टीतल्या लोकांना भेटत असन तर त्याच्यात वावगं काय, ठीक आहे. आणि अशा गोष्टी करायच्या असन तर सरकार, शेतकरी आणि जे लोक अशा गोष्टी करण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती आहे, कारण इमानदारी बी तेवढीच पाहिजे. कारण शेतकऱ्यासोबत राहणारा माणूस हा शेतकऱ्याचा फायदा घेऊन शेतकऱ्याच्या छताडावर लाथ देऊन समोर चालला जाते आणि शेतकरी बिचारा मागच राहते. तो रात्रंदिवस मरमर करून राहिला, याला 24 तास लाईन नाही, ह्या वावरात रात्री 8 दिवस ठीक आहे 8 दिवसापैकी 4 दिवस रात्री लाईन राहते आणि याला दिवसात 3 दिवस लाईन राहते. म्हणजे आम्ही ढोरं वय का डुकरं वय, हा, तर आम्ही दिवसही मरमर करायचं आणि रात्रीही मरमर करायचं, पण शेतकऱ्याचं भलं कसं होईल, शेतकऱ्याच्या मालाले भाव कसे मिळन, ठीक आहे, त्याच्यावर प्रक्रिया उद्योग कसे स्थापन करता येईल का ज्याचं व्हॅल्यू ॲडिशन होऊन त्याच्या मालाले भाव भेटन. हमी भाव हा इकडं आणि शेतकऱ्याच्या मालाले हमी भावानं सोयाबीनच नाही जात, कापूसच नाही जात, तो असाच मरते, लागत खर्चही निघत नाही. कवा कवा हे आता माहिती तिकडलं वावर 2.5 एकराची पट्टी मोडून काढायला लागली, डबल सोयाबीन पेरा लागलं, इकडलंय ह्या पाऊस झाला ते तिकडं सोयाबीन पतलं निघालं, का करणार आहे आता त्याले? ठीक आहे, म्हणून शेतकरी हा समृद्ध कसा होईल, त्याच्यावर कसं काम, शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती केली पाहिजे, सामूहिकरित्या एकत्रित येऊन शेती कशी करता येईल. जसं ठीक आहे, नाशिकले जे मोहाडीले सह्याद्री फार्म आहे, तिच्या शेतकऱ्यानं जे एकत्र मिळून पावलं उचलले, ठीक आहे, एकत्र आता एका गावात, आमच्या गावात समजा म्या सोयाबीन घेतलं आणि म्या खत घेतलं, मी माझ्या गाडी माझ्यासाठी सेपरेट गाडी सांगतो, वर्धेवरून त्या गाडीचे 700-800 रुपये भाडं देतो, ठीक आहे, आणि तिघा मिळून जर तेवढीच गाडी, अर्धी गाडी खाली राहते, तिघा मिळून तेच गाडी आणली तर तिचे 1000 रुपये देते हार्डली, म्हणजे शेतकऱ्याचे ठीक आहे 2000 रुपये 1500 रुपये ॲट ए टाइम वाचते. ठीक आहे, हे सामूहिक शेतीचा फायदा आहे. असे काही कन्सेप्ट विदर्भात आणता येईल का? विदर्भातल्या शेतकऱ्याले मोठं करता येईल का? त्याच्या मालाला योग्य भाव देता येईल का? बेरोजगार विदर्भातल्या पोट्याले क्लस्टर डेव्हलप करून रोजगार उपलब्ध करून देता येईल का? याचा एक पायलट प्रोजेक्ट आपण उभा करू. ठीक आहे, याच्यासाठी मी पवार साहेबांना भेटलो, त्याची पोस्ट टाकली, तर त्याच्यावर साले भिकारचोट काही कमेंट्स करते. म्हणून अशा भिकारचोट लोकांनी थोडंसं ठीक आहे पक्षा गिक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपला बाप शेतकरी आहे, आपला मायबाप आपल्या गावातले दोस्त मित्र बेरोजगार आहे, त्याच्यासाठी कराय मास्तर काहीतरी करून राहिला, तर त्याला ॲप्रिशिएट करायच्या जागी ठीक आहे त्याच्यात कशा काड्या टाकायच्या, त्याच्यात कशा वाईट कमेंट करायच्या, बस एवढंच. घरी घरी राहून तुम्ही फक्त एवढंच करू शकता. जो माणूस झटून राहिला, करून राहिला, त्याला सपोर्ट तुम्ही करू नाही शकत, तर नाही सपोर्ट करू शकत तर कमीत कमी घाणेरड्या कमेंट्स तरी करू नका, जेणेकरून दुसऱ्याचं मनोबल खचन. माय तर खचत नाही तुम्ही केलंय तरी, कारण मी ठीक आहे त्या कमेंट्स वाचून त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो, पण बाकीचे लोक कोणी असं करत असेल आणि त्याच्यात तुम्ही अशा घाणेरड्या कमेंट्स केवळ बा एका पॉलिटिकल पार्टीशी बिलॉंग करते, अबे पण पॉलिटिकल पार्टीशी का लेणं देणं आहे? आपल्याला पहिला विषय आहे का इथं इथचा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, इथचा बेरोजगार युवक हा समृद्ध झाला पाहिजे, त्याच्या हाताला काम भेटलं पाहिजे, याच्यासाठी का करता येईल, याच्यासाठी मी प्रयत्न करून राहिलो. ठीक आहे, माझ्या क्लास प्रपंच चालून माझ्या बापानं काही माझ्या घरी खूप कमावून नाही ठेवला आहे, मला प्रपंचही चालवणे आहे. ठीक आहे, 3 लाख रुपये कर्जाचे भरणे आहे, इकडून तिकडून आणून, हॉलचं भाडं आहे, राहतो त्या घराचं भाडं आहे, गाडीची EMI आहे, ठीक आहे, घराचं ठीक आहे लोन घेतलं त्याची EMI आहे. 3 लाख रुपये तर मला हेच पाहिजे, नाही आले तर मला कटोरं घेऊन वर्धेले आर्वी नाक्यावर बसा लागेल. आणि एवढं करून मी लोकांचं भलं झालं पाहिजे यासाठी काम करतो. ठीक आहे, याले भेट त्याले भेट, ठीक आहे, इकडून याची मदत कर त्याची मदत कर, बेरोजगार पोट्याचे आंदोलन कर, त्याचे प्रश्न मांड, याच्यात चुकीचं काय आहे? ठीक आहे, म्हणून थोडंसं काही आपल्याकडून होत नाही, कोणी करत आहे तर त्याचं मनोधैर्य खचवण्यापेक्षा वाढवण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती मी तुम्हाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.